नमस्कार, पारंपरिक recipes मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 2 वाटी हे बाजरीचं पीठ ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठही ॲड करू शकता. तर इथे आपण ही साधारण अर्धी वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. अर्धी वाटी आता यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करूयात. तर यामध्ये आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. इथे हा मी एक कांदा घेतलेला आहे, अशा प्रकारे बारीक कट करून तोही आपण यामध्ये ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण हे वाटण तयार करणार आहोत. इथे मी हे 3 मिरच्या व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यांचं जाडसरच असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे आता आपण 1 चमचा ॲड करूयात. तर 3 हिरव्या मिरच्या व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यांचं कमीत कमी हे 2 चमचे वाटण तयार झालेलं आहे, म्हणजेच ही जी पेस्ट आहे. तर त्यामुळे तुम्ही हे जे वाटण आहे याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला ॲड करूयात. इथे आता ही मी अख्खी धने जे असतात ते घरीच मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. यातला आता 1 चमचा आपण यामध्ये ॲड करूयात. ही जी धने पावडर आहे तुम्ही अशा प्रकारे घरी बनवून ठेवा. तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये ती ॲड करा, खूपच अप्रतिम लागते, खूपच छान चव येते. कारण जी बाहेरची धने पावडर मिळते त्याला एवढी चव नसते, त्याच्यामुळे अशा प्रकारे घरच्या घरी बनवून ठेवा. आता यामध्ये आपण पाव चमचा ही हळद ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण 1 मोठा चमचा तीळ ॲड करूयात. इथे मी हे गावरान तीळ घेतलेले आहेत, तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर तेही चालेल. आता हे आपण यामध्ये ॲड करूयात. पाव चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर थोडासा क्रश करून घेऊयात. आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ ॲड करूयात. 1 चमचा तेल, हे कच्चंच तेल आहे, गरम केलेलं नाही आहे, हे आता यामध्ये आपण ॲड करूयात. आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर झालं असं, सकाळी उठायला खूप उशीर झाला, त्यामुळे नाश्त्याची वेळही होऊन गेली होती. त्यामुळे समजतच नव्हतं की काय बनवायचं, कोणती रेसिपी असेल जी एकदम अशी झटपट बनेल व एकदम healthy असेल, जी सर्वांना आवडेल. मग मम्मीने सुचवलं की ती म्हणाली की अशी रेसिपी बनवूयात, पोटभरीचा नाश्ताच काय दुपारचं जेवणही होऊन जाईल, इतकी चविष्ट झटपट तयार होणारी ही एकदम healthy recipe. तर हे सर्व पीठ वगैरे आपण मिक्स करून घेतलेलं आहे चांगल्या प्रकारे. यामध्ये पाणी ॲड करून आता आपण याचा एक गोळा तयार करून घेऊयात. एकदम चांगल्या प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे.
याचा एकदम सैलसरच गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी ॲड करून याचा आता आपण एक गोळा तयार करून घेऊयात. तर तुम्ही इथे बघितलंच असेल, यामध्ये आपण सर्व साहित्य जे ॲड केलेले आहेत ते घरामध्ये इझिली अवेलेबल असतात. तर आता इथे मी एक पोलपाट घेतलेला आहे. यावर आता असा स्वच्छ धुतलेला कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. यावर आता आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊयात. आता एक पिठाचा गोळा घेऊन यावर आता आपण हे थालीपीठ जे आहे ते थापून घेणार आहोत. खूपच झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, एकदम healthy अशी. थोडा थोडा वेळाने अशा प्रकारे पाण्याचा हात लावून हे जे थालीपीठ आहे हे आपण अशा प्रकारे थापून घेतलेलं आहे. याला अशा प्रकारे हे जे बोटं आहेत आपण ही उमटून घेऊयात, म्हणजे हे दोन्ही साईडने छान असं आपल्याला खरपूस भाजता येईल. तर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावर आता आपण तेल ॲड करूयात. सर्व बाजूंनी अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता यावर आपण हे जे थालीपीठ आहे हे ॲड करूयात. फ्लेम इथे मी हा मीडियम ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे जे थालीपीठ आहे दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. आता यावर आपण तेल सोडून घेऊयात. यामध्ये जे आपण होल बनवलेले आहेत त्यामध्ये सुद्धा. तर थालीपीठ हे भाजत आहे तोपर्यंत आपण आणखीन एक थालीपीठ बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे हे जे कापड आहे याच्यावर पुन्हा एकदा पाणी शिंपडून एक छोटासा गोळा घेऊन आता आपण थालीपीठ थापून घेऊयात. तर तुम्हा आम्हालाच नाही सर्वांनाच पडणारा हा प्रश्न असतो की रोज रोज नवीन काय बनवायचं, ज्याने एकदम पोटभरीचा नाश्ता किंवा दुपारचं जेवणही होऊन जाईल, एकदम healthy अशी रेसिपी. तर तुम्ही अशा प्रकारे घरातलं सर्व साहित्य वापरून हे अशा प्रकारे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही घेऊ शकता. तर आता थालीपीठ हे आपण उलटून घेऊयात व याची दुसरी बाजूही छान अशी खमंग व खरपूस अशी भाजून घेणार आहोत. लो टू मीडियमच फ्लेम ठेवायचा आहे. तर साधारण 2 मिनटं छान असं खरपूस भाजून घेतल्यानंतर हे जे थालीपीठ आहे आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. व तुम्ही बघू शकता फार सुरेख असा कलर आलेला आहे, एकदम अप्रतिम बनलेलं आहे हे थालीपीठ. तर आता पुन्हा एकदा तव्यावर अशा प्रकारे आपण तेल ॲड करूयात व हे जे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे तेही आपण खमंग असं भाजून घेणार आहोत, एकदम खरपूस. तर मी हे अशा प्रकारे तुम्हाला आणखीन एका पद्धतीने थालीपीठ हे बनवून दाखवलेलं आहे.
तेल ॲड करून घेऊयात. आता यानंतर साधारण 1-2 मिनिटांनी आपण हे पुन्हा उलटून घेणार आहोत. मीडियम फ्लेम ठेवायचा आहे. उलटून घेतल्यानंतर पुन्हा लो टू मीडियम फ्लेमवरच हे जे थालीपीठ आहे हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पावसाच्या दिवसामध्ये गरमागरम खमंग असं हे बाजरीचं थालीपीठ खूपच अप्रतिम रेसिपी आहे. खूपच चविष्ट बनतं हे बाजरीचं थालीपीठ. तर तुम्ही इथे बघितलंच असेल, थंबनेलमध्ये मी दिलंच आहे, एकदम गरमागरम आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. एक थालीपीठ भाजून झाल्यानंतर दुसरं लगेचच तयार. तर दोन्ही बाजूंनी छान असं आपण हे खरपूस भाजून घेतलेलं आहे थालीपीठ. मी तुम्हाला याची दुसरी बाजूही दाखवते व तुम्ही बघू शकता एकदम खमंग व खरपूस असं भाजून घेतलेलं आहे थालीपीठ. याला आपण धपाटे असंही म्हणतो बरं का. आता हेही थालीपीठ आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा जे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे तेही खरपूस व खमंग भाजून घेणार आहोत. तर आज मला सकाळी उठायला उशीर झाला, त्यामुळे ही एकदम गरमागरम व झटपट तयार होणारे इथे मी हे बाजरीचे थालीपीठ बनवलेले आहेत. तर माझी मम्मी म्हणाली आपण ही रेसिपी बनवतच आहोत तर सर्वांबरोबर शेअरही करूयात, म्हणजे तुम्हाला सर्वांना ही आयडिया येईल. एकदम झटपट तयार होणारी कोणती रेसिपी आहे ज्यामुळे आपला पोटभरीचा नाश्ताच काय दुपारचं जेवणही पूर्ण होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.